नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
शहादा शहरातील डोंगरगाव रस्त्यावर शतपावली करणाऱ्या आई व मुलाला भरधाव चारचाकी वाहनानं मागून धडक दिल्यानं या अपघातात दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीर जखमी झालाय. त्यांच्यासोबत असणाऱ्या श्वानाचाही या अपघातात मृत्यू झाला असून घटनास्थळावरून वाहन चालक फरार झालाय. हिट अँड रनची घटना असून मद्यधुंद वाहन चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत वृत्त असे की दिनांक सतरा फेब्रुवारी रोजी सोमवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास डोंगरगाव रस्त्यावरील संजय पावभाजी समोर कल्पना गजानन वाघ वयवर्ष पंचेचाळीस व मुलगा आकाश गजानन वाघ वयवर्ष एकोणीस व भाविक वसईकर राहणार द्वारकाधीश नगर शहादा त्यांच्यासोबत असलेला पाळलेला श्वान हे जेवण केल्यानंतर शतपावली करण्यासाठी घराबाहेर निघाले. वरील ठिकाणी शतपावली करत असताना पांढऱ्या रंगाची फॉर्च्युनर कार क्रमांक एम एच पंधरा जे ए पन्नास पंचावन्न वरील मद्यधुंद चालकानं भरधाव वेगानं चालवून पायी चालणारे कल्पना वाघ, आकाश वाघ, भाविक वसईकर व श्वान यांना मागून जोरदार धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की कल्पना वाघ या महिलेला भरधाव वेगातील कारनं काही अंतर अक्षरशः फरफटत नेलं. यात सदर महिलेचा व श्वानाचा जागीच मृत्यू झाला तर आकाश गंभीररित्या जखमी झाला, तसेच भाविकही दुखापती झाला. अपघातानंतर कार चालक घटनास्थळावरून फरार झाला. वरील जखमींना सार्थक हॉस्पिटलला उपचारार्थ दाखल करण्यात आले होते. यात कल्पना वाघ या महिलेला डॉक्टरांनी मयत घोषित केलं तर आकाश याची प्रकृती चिंताजनक असल्यानं त्यास पुढील उपचारार्थ धुळे इथं नेत असताना त्याचा रस्त्यातच मृत्यू झाला तर भाविक वसईकर हा जखमी झालाय. या संदर्भात शहादा पोलीस स्टेशनला निलेश गजानन वाघ राहणार शहादा यांनी दिलेल्या फिर्यादीवरून फॉर्च्युनर कार चालकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सोनवणे करत आहेत.
आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.